पोळी, खीर आणि गरम भात, त्यावर चितळे तुपाची धार. सणासुदीला हाच सात्विक आहार. आजच घरी आणा चितळे तूप, शुद्ध, साजूक आणि कणीदार.
राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय कोल्हापूर यांच्या वतीने आयोजित डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या मोफत लॅप्रोस्कोपी शस्त्रक्रिया शिबिरातून गरीब गरजू रुग्णांना मोफत उपचार मिळतील, तसेच या ठिकाणी सेवा देत असलेल्या डॉक्टरांना अनुभव, वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या मुलांना प्रेरणा आणि मार्गदर्शन मिळेल असे प्रतिपादन वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केले. मंत्री श्री मुश्रीफ यांच्या पुढाकारातून छत्रपती प्रमिला राजे सर्वोपचार रुग्णालयात प्रसिद्ध लॅप्रोस्कोपी तज्ज्ञ डॉक्टर मुफज्जल लकडावाला यांच्या सहाय्याने दोन दिवसीय मोफत शस्त्रक्रिया शिबिराचे आयोजन केले आहे. त्यांच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. ते म्हणाले, पित्ताशय तसेच गर्भाशय पिशवी काढणे, हर्निया अशा वेगवेगळ्या शस्त्रक्रिया होणार आहेत. याचबरोबर गुडघ्यावरील शस्त्रक्रियाही होणार आहेत. सर्व शस्त्रक्रिया यंत्राद्वारे बिनटाक्याच्या सहाय्याने होणार असून मिरेल कंपनीने यासाठी आवश्यक साहित्य पुरवले आहे. पाच ते सहा लाखापर्यंतचे खर्च येणाऱ्या शस्त्रक्रिया समाजसेवेच्या भावनेतून डॉक्टर लकडावाला या ठिकाणी मोफत करीत आहेत. यातून त्यांना गंभीर गरिबांचा नक्कीच आशीर्वाद लाभेल. तसेच विद्यार्थ्यांनाही ते या ठिकाणी चांगल्या प्रकारे तयार करतील. त्यांनी यावेळी यासोबत असणाऱ्या बावीस तज्ज्ञ डॉक्टरांचेही आभार मानले. या उद्घाटन प्रसंगी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचेसह महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, लॅप्रोस्कोपी सर्जन डॉक्टर मुफज्जल लकडावाला, संचालक डॉक्टर अजय चंदनवाले, अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे, वैद्यकीय अधीक्षक doctor Shishir Mirgunde, doctor Vasant Deshmukh, doctor Ujjwala Khairmode, doctor Bhaskar Murthy, doctor Ibrahim Ansari यांच्यासह वैद्यकीय अध्यापक, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मंत्री हसन मुश्रीफ यांनी डॉक्टर लकडावाला यांच्या समाजसेवेला खरं तर पद्मविभूषण, पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित करायला हवे असे सांगितले. त्यांचा अनुभव लक्षात घेऊन त्यांना आपला दवाखाना दाखवा, शेंडा पार्क येथील सुविधा दाखवा व आवश्यक सुधारणांबाबत मार्गदर्शन त्यांचे मार्गदर्शन घ्या अशा सूचना अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांना दिल्या. शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात गरिबांची मुलं शिक्षण घेत असतात. त्यांना दर्जेदार शिक्षण मिळावे म्हणून तज्ज्ञ अनुभवी डॉक्टर तसेच शिक्षकांचे मार्गदर्शन मिळावे यासाठी समिती नेमल्याचे सांगून त्यांनी भविष्यात सर्व शासकीय महाविद्यालयांमध्ये तज्ज्ञ डॉक्टर येण्यासाठी आवश्यक खर्चही करण्यात येईल. या सर्व प्रकारच्या मोठमोठ्या शस्त्रक्रिया करण्यासाठी नियोजन करणार असल्याची ग्वाही यावेळी दिली. महात्मा फुले जन आरोग्य योजना, आयुष्यमान भारत योजना खाजगी दवाखान्यांनी लागू करून घ्यावी. पब्लिक ट्रस्ट असणाऱ्या दवाखान्यांनी तरी ही योजना सुरू करणे आवश्यक असून यातून गरजूंना विना अडथळा सेवा देता येईल असे सांगितले.
शेंडा पार्क येथील इमारतीच्या मंजुरीबाबत नुकताच प्रस्ताव पुणे येथे पाठवला आहे, त्यालाही मंजुरी मिळेल. एक चांगले हॉस्पिटल कोल्हापूरमध्ये सुरू होत आहे. जिल्ह्यातील सर्व शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांना चांगल्या सुविधा आणि मार्गदर्शनाची सोय येत्या काळात होत आहे. महिलांसाठी अशा सुविधांची गरज असून त्यांच्या आरोग्यावर होणारे दुर्लक्ष दूर करण्यासाठी त्यांनी अशा शिबिरांचा लाभ घ्यावा, असे आवाहनही केले. संचालक डॉक्टर अजय चंदनवाले यांनी यावेळी प्रास्ताविकामध्ये डॉक्टर मूफज्जल लकडावाला यांच्याबाबत माहिती दिली. येथील शिबिरामध्ये होणाऱ्या पन्नासहून अधिक लोकांच्या शस्त्रक्रिया या बिनटाकाच्या दुर्बिणीतून होणार आहेत. तसेच मेरिल कंपनीकडून कृत्रिम गुडघ्याच्या पाच शस्त्रक्रियांसाठी आवश्यक साहित्य देणार आहेत. या सर्व शस्त्रक्रिया गुंतागुंतीच्या आणि अवघड असून सर्व मोफत स्वरूपात केल्या जाणार आहेत. ही सुविधा कोल्हापूर जिल्ह्यात उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांचे आभार मानले. तसेच आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांनी वैद्यकीय क्षेत्रात केलेल्या विविध कामांची माहिती उपस्थितांना दिली. कार्यक्रमाच्या शेवटी आभार डीन डॉक्टर सत्यवान मोरे यांनी मानले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रहार पाटील यांनी केले. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.